लाडकी बहीण नवऱ्याची दहीन हिच्या मशीन डोक्यात शिरली. आता मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. ही मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. दोन चार जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली. तिकडं साईट बंद झाली व भजे खाऊन घराला आली.
मोठ्या धाब्यावर गेली.
साईट बंद झाली व भजे खाऊन घराला आली. हिची फाईल गर्दीत हारली, हिची फाईल गर्दीत हारली रे सारी सरकी गावताना भरली.
आता बाई हरली.
तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले.
हो ना, तिला वाटतं मी चुकीचंच पैसे आणले.
तिना तिना तिघा मिळून पाचशे दिले व मला तीन भाऊ झाले.
आता बाई.
तिघा मिळून पाचशे दिले व मला तीन भाऊ झाले.